नमस्कार, आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली अस्सल गावरान भोगीची भाजी, त्यासोबतच भरपूर सारे तीळ लावून बनवलेली खरपूस अशी बाजरीची भाकरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही थाळी पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला नक्कीच पाणी आलं असणार. आता आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये प्रत्येक घरोघरी संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भोगीची भाजी बनवली जाते आणि ह्या संक्रांतीच्या काळामध्ये ना आपल्या शेतामध्ये भरपूर साऱ्या फळभाज्या आणि शेंगभाज्या यायला सुरुवात होते. असे सर्व भाज्या वापरून आपण ही भाजी बनवतो. आता या भाज्या किती प्रमाणामध्ये घ्यायच्या, कोणकोणत्या घ्यायच्या हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यासोबतच ना एक खास वाटण तयार करून ही भाजी तयार केलेली असल्यामुळे एकदम एक नंबर चवीची तयार झालेली आहे. आता ही भोगीची भाजी आहे ना, प्रत्येक घरोघरी आपल्या धरणी मातेला ह्याचा नैवेद्य अर्पण केला जातो. आता ही बाजरीची भाकरी पाहना अगदी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे. खूप सारे तीळ लावून बनवलेली असल्यामुळे एकदम पौष्टिक अशी तयार झालेली आहे. आणि खरं सांगू का, या भोगीच्या भाजीसोबत ना चपाती वगैरे न खाता बाजरीची भाकरी नक्की खाऊन पहा, एकदम चवीला अप्रतिम लागते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही भाजी कोणालाही जमेल ना इतकी सोपी आहे, इतकी भन्नाट अशी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. भोगीची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. प्रत्येकाच्याच घरामध्ये आमटीची एक छोटी वाटी असते, त्याच वाटीने मी प्रत्येकी हे साहित्य अर्धी अर्धी वाटी मोजून घेतलेलं आहे. या ठिकाणी अर्धी वाटी तुरीच्या ज्या शेंगा असतात ना त्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत. अर्धी वाटी पावट्याच्या शेंगांचे दाणे देखील सोलून घेतलेले आहेत. अर्धी वाटी हरभऱ्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत. अर्धी वाटी आपल्या ज्या वालपापडीच्या शेंगा असतात ना त्याचे दाणे देखील सोलून घेतले आहेत. अर्धी वाटी ताजा ओला मटार घेतलेला आहे. त्यासोबतच अर्धी वाटी जो घेवडा आहे ना तो सालासकटच निवडायचा आहे आणि अर्धी वाटी मोजून घेतलेला आहे. आता मी या ठिकाणी पाव वाटी कच्चे शेंगदाणे अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजत घातले होते, असे भिजवलेले पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभरसुद्धा हे पाण्यामध्ये भिजत घालून घेऊ शकता. माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजत घातले. आता या मोठ्या बाउलमध्ये ना दोन मध्यम आकाराचे कच्चे बटाटे, त्यासोबतच चार मध्यम आकाराची वांगी आणि एक अर्ध गाजर आहे ना ते चांगलं असं मी कापून घेतलेलं आहे. बटाटे आणि वांग्यांच्या अशा उभ्या उभ्या पातळ फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. गाजरचं साल काढून घ्यायचं आहे आणि बारीक बारीक फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. बटाटा वांगं काळं पडू नये म्हणून मी पाण्यात ठेवलेलं आहे. आता तुम्हाला सर्व साहित्याचं प्रमाण हे समजलं असेल.
त्यासोबतच आपल्याला ह्या ठिकाणी एक अख्खं बोरं देखील घालायचं आहे. कच्चं थोडंसं बोर असलं किंवा पिकलेलं बोर असलं तरीसुद्धा चालतं. या भाजीमध्ये ना ऊसाचे एक दोन तुकडेसुद्धा घालतात, पण मला ऊस भेटला नाही म्हणून मी या ठिकाणी थोडासा गुळाचा खडा पुढे घालणार आहे. आता भाजीसाठी वाटण तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी सुकं खोबरं आहे ना त्याचे पातळ पातळ स्लाईसमध्ये तुकडे करून घेतलेले आहेत. त्यासोबतच मोठे चार ते पाच चमचे गावरान पांढरे तीळ भाजून घेतलेले आहेत. एक मोठा चमचा अख्खे धणे आणि एक मोठा चमचा जिरं घेतलेला आहे. आपल्याला खोबरं भाजायचं नाही, यामध्ये फक्त तीळ खमंग भाजून घ्यायचे आहेत. त्यासोबतच दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे आणि एक अख्खं टोमॅटो तेलावरती अगदी खरपूस असं लालसर रंग येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. जास्त वेळ जाऊ वाया जाऊ नये म्हणून मी आधीच सर्व साहित्य भाजून घेतलं. त्यासोबतच वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच आल्याचे तुकडे घेतले देखील घेतलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे असं वाटण घालून भाजी तयार केली ना खरंच खूप चवीला छान लागते. सर्वात आधी एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे खोबरं, तीळ, धणे आणि जिरे आहेत ना ते सर्व काढून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये ना पाणी वगैरे अजिबात न घालता जेवढं शक्य होईल तेवढं हे वाटण एकदम असं सुकंच बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे वाटण मस्त मी वाटून घेतलं आणि लगेचच एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. रंग सुरेख आलेला आहे, चव ना अगदी अप्रतिम भाजी तयार होणार आहे. झाकण ओपन केल्या केल्याच मिक्सरचं एकदम सुगंध दरवळला होता या वाटणामुळे. आता त्यासोबतच आपण जो कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलेला आहे ना तो घालायचा आहे, अद्रक लसूण घालायचा आहे. तुम्ही ह्या स्टेजला यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक असं वाटण वाटून घ्यायचं आहे कांदा टोमॅटोचं. हे पहा, कांदा टोमॅटोचं देखील वाटण वाटून घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. हे वाटताना थोडंसं पाणी लागणार आहे. अशा प्रकारे सुकं वाटण आणि ओलं वाटण दोन्हीही वाटण वाटून घेतलेले आहे, बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूयात. त्या अगोदर भाज्या थोड्याशा धुवून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या जे शेंगांचे दाणे सोलून घेतले, घेवडा आणि भिजवलेले शेंगदाणे आहेत ना ते एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. या शेंगांचे दाणे जरी असले ना तरी धुवून घ्यायचे आहेत. अगदी हायजेनिक पद्धतीने आपल्याला ही भाजी तयार करायची आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बटाटा, वांग आणि गाजर सुरुवातीलाच मी पाण्यामध्ये काळं पडू नये म्हणून टाकून ठेवलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारचे दाणे सगळं मी धुवून घेतलेलं आहे एकदम पाण्याने. परफेक्ट. आता आपण लगेचच फोडणी द्यायला सुरुवात करूया. गॅसवरती एक मोठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता या भाजीसाठी ना थोडंसं तेल जास्तच लागतं सर्व भाज्या व्यवस्थित शिजण्यासाठी. तेल चांगलं गरम झालं की लगेचच एक मोठा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. या स्टेजला तुम्ही थोडासा या भा तडकासाठी ना थोडंसं कढीपत्ता घातला तरीसुद्धा चालू शकेल. हे पहा, अशा प्रकारे जिरं मोहरी चांगली तडतडली की आपण लगेचच जे सुकं खोबरं आणि इतर साहित्याचं सुकं वाटण तयार करून घेतलं होतं ना ते सर्व घालायचं आहे आणि अगदी कमी आचेवरती खमंग असं परतून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा प्रकारे सुकं वाटण देखील अगदी छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण जे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूणचं ओलं वाटण तयार करून घेतलं होतं ना ते सुद्धा घालायचं आहे आणि ते सुद्धा अगदी कमी आचेवरती मस्त असं खमंग परतून घ्यायचं आहे. असं हे दोन वाटण घालून जर तुम्ही ही भाजी बनवली ना, खरंच एकदम अप्रतिम चवीची ही भाजी तयार होते. हे पहा, अशा प्रकारे वा दोन्ही वाटण एकदम छान असं मी खमंग कमी आचेवरती परतून घेतलेले आहेत. परफेक्ट. आता आपण ह्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. मसाल्यांमध्ये मी या ठिकाणी जो घरगुती माझा मसाला बनवलेला असतो ना तो दीड चमचा मसाला घेतलेला आहे. त्यासोबतच अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळदी पावडर घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या भाजीमध्ये जास्तीचे मसाले घालायची अजिबात आवश्यकता नाही. आपला जो घरगुती काळा मसाला बनवलेला असतो ना तो घातला तरीसुद्धा चालेल. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व मसाले घालून घेतलेले आहेत आणि अगदी कमी आचेवरती मसाले देखील या वाटणासोबत मस्त असे खमंग परतून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे घातलेले सर्व मसाले वाटणासोबत मी अगदी कमी आचेवरती अर्धा मिनिट सतत हलवत परतून घेतलेला आहे. मसाल्याला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. असा मसाला चांगलाच परतून घेतला की आपण लगेचच जे शेंगांचे दाणे सोलून धुवून घेतलेले आहेत ना, तर सर्व शेंगांचे दाणे एकाच वेळी या वाटणामध्ये घालायचे आहेत. त्यासोबतच जे आपण बटाटा, वांगं आणि गाजर धुवून घेतलेलं आहे ना ते सुद्धा घालायचं आहे. हे पहा, यामध्ये मी थोडंसं बोरं देखील बारीक बारीक स्लाइसमध्ये कापून घेतलेलं आहे. अशा प्रकारे सर्व घेतलेल्या आणि धुवून घेतलेल्या सर्व भाज्या मी एकाच वेळी या वाटणामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मोठा एक चमचा आपले जे कच्चे किंवा भाजलेले तीळ असतात ना ते घालायचे आहे. असे वरतून सुद्धा थोडेसे तीळ घातले की भाजीला चव अजूनच छान लागते. आता या घातलेल्या सर्व ज्या भाज्या आहेत ना त्या अगदी कमी आचेवरती वाटणासोबत मस्त अशा खमंग परतून घ्यायच्या आहेत. आता लगेच ह्यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालायचं नाही. सुरुवातीला वाटणासोबत चांगलं असं परतून घ्यायचं आहे आणि कमी आचेवरती पाच मिनिटं झाकण ठेवून आपल्याला वाफेवरतीच ह्या भाज्या सुरुवातीला शिजवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व भाज्या वाटणासोबत मी व्यवस्थित अशा परतून घेतलेल्या आहेत. आता झाकण ठेवायचं आहे आणि कमी आचेवरती आपल्याला मस्त अशी पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. मध्ये मध्ये झाकण ओपन करून हलवायचं आहे, म्हणजे खाली बुडाला भाजी लागणार नाही. हे पहा, अशा प्रकारे पाच मिनिटं मी कमी आचेवरती मस्त अशा या सर्व भाज्या वाफवून घेतलेल्या आहेत. परफेक्ट. आता यामध्ये आपल्याला भाजी शिजण्यासाठी ना गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर भाजीची चव निघून जाऊ शकते. आता तुम्हाला भाजी किती पातळ किती घट्ट हवी असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मी या ठिकाणी जास्तीची पातळ किंवा जास्तीची घट्टसुद्धा नाही, मध्यम कन्सिस्टन्सीची भाजी करणार आहे, त्यामुळे अंदाजाने ह्यामध्ये मी पाणी घालणार आहे. साधारणतः मोठे दोन ग्लास मला या ठिकाणी ही भाजी शिजण्यासाठी पाणी लागणार आहे. पाणी गरमच घालायचं आहे, लक्षात ठेवा.
हे पहा, अशा प्रकारे मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या साईडला बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेऊ शकता. मी या भाजीमध्ये ना कोथिंबीर घालायची पूर्णपणे ह्यावेळेस विसरली होती, पण मी तुम्हाला आवर्जून सांगते, या या स्टेजला थोडीशी वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर तुम्ही घालू शकता. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ह्या भाजीमध्ये ना थोडेसे ऊसाचे तुकडेसुद्धा घालतात, पण मला ऊस भेटला नाही, त्यामुळे मी एक अख्खा मोठा ना एक ते दोन गुळाचे खडे घालणार आहे. असे थोडेसे गुळाचे खडे आवर्जून घाला, त्यामुळे ना भाजीला खरंच खूप अप्रतिम चव लागते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून अगदी कमी आचेवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजण्यासाठी साधारणतः एक दहा मिनटं तरी लागणार आहे. प्रत्येकी चार चार पाच पाच मिनिटाला झाकण ओपन करायचं आहे आणि व्यवस्थित तळापासून हलवायचं आहे, म्हणजे भाजी खाली लागणारसुद्धा नाही. आणि आपण चेकसुद्धा करूयात भाजी शिजली आहे की नाही. हे पहा, या ठिकाणी साधारणतः पाच मिनटं झालेली आहेत. कमी आचेवरती मी मस्त अशी भाजी शिजवूनच घेत आहे. भाजीला पहा मस्त अशी उकळी आलेली आहे, रंग बदललेला आहे, वरतून तरी देखील यायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा असं तळापासून चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. आपण पाहूयात भाजी शिजली आहे की नाही. अजून थोडीशी भाजी शिजायची बाकी आहे, म्हणजे बटाटा आणि वांगं तर शिजलं आहे, पण आपले जे दाणे घेतले होते ना सर्व शेंगांचे ते सोलून, ते थोडेसे मला अजून कच्चे वाटत आहे, त्यामुळे मी आणखी पाच मिनटं तरी कमी आचेवरती ही भाजी शिजवून घेणार आहे. आणि थोडीशी जास्तीची पातळसुद्धा आहे, एवढी पातळ भाजी मला नको आहे, थोडंसं मला घट्ट हवी आहे. चला तर पुन्हा झाकण ठेवूयात आणि कमी आचेवरती मस्त अशी ही भाजी शिजवून घेऊयात. आता भाजी शिजण्यासाठी तुम्हाला वेळ कमी जास्त लागू शकतो, त्यामुळे मध्ये मध्ये झाकण ओपन करून चेक करायचं आहे, लक्षात ठेवा. हे पहा, या ठिकाणी आणखी पाच मिनटं झालेली आहेत. भाजी मी कमी आचेवरती शिजवून घेतलेली आहे. असे भाजी शिजण्यासाठी मला कमी आचेवरती टोटल दहा मिनटं लागलेलं आहे. भाजीला रंग पाहण्यावरतून मस्त अशी तर्री आलेली आहे. जास्तीची घट्ट नाही, जास्तीची पातळ नाही, अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता जरी आणखी थोडीशी पातळ वाटत असली ना तरीसुद्धा थंड झाल्यावरती ती आणखी घट्ट होते. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला किती पातळ घट्ट भाजी हवी असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे बटाटा देखील मी तोडून पाहिला, मस्त शिजलेला आहे. शेंगा देखील सर्व सोलून घेतल्या, ते देखील अगदी छान अशी दाणे जे आहे शेंगांचे ते शिजलेले आहेत. या ठिकाणी आपली मस्त अशी परफेक्ट अशी भोगीची भाजी तयार आहे. वरतून पुन्हा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. आता मस्त अशी चमचमीत भाजी तर तयार झाली. आता आपण लगेचच बाजरीची तीळ लावून भाकरी कशी बनवायची हे पाहूयात. आता भाकरी बनवायला सगळ्यांना जमते, तरीसुद्धा मी एक छोटा व्हिडिओ भाकरीचा काढलेला आहे. मी दोन भाकरी या ठिकाणी करणार आहे, त्यामुळे साधारणतः एक ते दीड वाटी जी असते ना ते पीठ घेतलेलं आहे. आता थंडच पाणी घ्यायचं आहे. जर तुमचं बाजरीचं पीठ फारच जुनं असेल ना तर थोडंसं कोमट पाण्याने सुद्धा तुम्ही हे मळून घेऊ शकता, पण ताजं ताजंच मी पीठ ह्या ठिकाणी मळून आणलेलं आहे. अगदा थोडं थोडं पाणी घालायचं आणि मस्त असं पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे पहा, पीठ मळल्यानंतर ना चांगलं असं मळून घ्यायचं हाताने रगडून रगडून, म्हणजे भाजी म्हणजे भाकरी कशी आपली अजिबात करताना तुटत नाही. हे पहा, अशा प्रकारे मी मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे. दोन भाकरीचं पीठ मळलेलं आहे, त्यामुळे दोन मध्यम आकाराचे ह्याचे छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे दोन उंडे देखील मी तयार करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला मी एक भाकरी थापून दाखवते. ही भाकरीचं पीठ मळताना सुद्धा तुम्ही यामध्ये थोडेसे तीळ घालू शकता, पण मी या ठिकाणी वरतूनच फक्त थोडेसे तीळ घालणार आहेत. आता थोडंसं सुरुवातीला ना ताटामध्ये बाजरीचं पीठ घालायचं आहे आणि हा पिठाचा उंडा ठेवायचा आहे, वरतून थोडेसे तीळ घालायचे आहेत आणि दोन्ही हातांच्या तळहातांना थोडंसं बाजरीचं पीठ लावून मस्त अशी ही भाकरी थापून घ्यायची आहे. आता भोगीची भाजी म्हटल्यावरती बाजरीची भाकरी ही आलीच. अगदी खमंग भरपूर तीळ घालून खरपूस अशी आपण ही बाजरीची भाकरी आपण तयार करून घेणार आहोत. हे पहा, सुरुवातीला तळहातानेच एका हाताने ही भाकरी थापायची आणि थोडीशी मोठी झाल्यानंतर की दोन्ही हातांचा वापर करून गोल गोल फिरवत मस्त अशी आपल्याला ही भाकरी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला किती मोठ्या छोट्या भाकरी हव्या असेल ना त्यानुसार तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे मस्त अशी गोलाकार मी भाकरी तयार करून घेतलेली आहे. वरतून आणखी थोडेसे तीळ घालायचे आहेत आणि चांगले असे प्रेस करून घ्यायचे आहेत. एका साईडला तवा देखील मस्त असा गरम झालेला आहे. आता गरम तव्यावरती ही भाकरी घालायची आहे आणि वरतून थोडंसं असं पाणी लावायचं आहे. आता गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम कर कमी किंवा मध्यम करायचा नाही, मोठ्या आचेवरती आपल्याला ही भाकरी दोन्ही बाजूंनी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. हे पहा, आता आपण लगेचच भाकरीची बाजू बदलून घेऊयात आणि मस्त अशी खमंग भाजून घेऊयात. ही भोगीची भाजी बनवायला फार सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. भरपूर भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते, त्यासोबतच वेगवेगळी नावंसुद्धा आहे. काही भागामध्ये याला खेंगाट असं देखील म्हणतात. हे पहा, दुसऱ्या बाजूने देखील भाकरी भाजून तयार झालेली आहे. भाकरीची बाजू बदलून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भाकरी मस्त अशी हळूहळू फुगायला सुरुवात झालेली आहे. अगदी आपली भाकरी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे. हे पहा, मस्तच आज दोन्ही बाजूने एकदम खरपूस आणि खमंग डाग पडेपर्यंत ही भाकरी भाजून घ्यायची. जर तुम्ही चुलीवरती भाकरी बनवून खाल ना बाजरीची, खरंच एकदम अप्रतिम चवीची असते. किती नाही म्हटलं तरी चुलीवरचं आणि गॅसवरची चवीमध्ये फरक शंभर टक्के हा पडतोच पडतो. हे पहा, अशा प्रकारे आपली ही भाकरी मस्त अशी टम्म फुगलेली आहे, छान अशी तयार झालेली आहे. मी दोन भाकऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आपली भोगीची भाजी आणि भाकरीसुद्धा तयार आहे. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूयात. आता प्लेटमध्ये सर्व करताना कांदा, टोमॅटो, लिंबू कापून घेतलेला आहे, गाजर, मुळासुद्धा तुम्ही या ठिकाणी ही भाजी बनवताना खाऊ शकता, म्हणजे भाजी खाताना खाऊ शकता. आता मी तुम्हाला ही भाजी सर्व करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदम अप्रतिम चवीची आणि खरंच खूप ही भाजी चवीला ना एक नंबर तयार झालेली होती. आता यामध्ये सर्व भाज्या घातलेल्या आहेत. आता संक्रांतीच्या वेळेमध्ये आपल्या जेवढ्या भाज्या आपल्या बाजारामध्ये उपलब्ध असतात तेवढ्या सर्व भाज्या घालून ही भाजी तयार केलेली असल्यामुळे एकदम पौष्टिक आहे. त्यामुळे ना प्रत्येकाने मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भाजी बनवावी, कारण ही भाजी खाल्लेली खरंच खूप पौष्टिक असते आणि माणूस ना अगदी असा निरोगी राहतो ही भाजी खाल्ल्यामुळे. त्यामुळे वर्षातून एकदा ही भोगीची भाजी हमखास बनवून खायची. हे पहा, अशा प्रकारे भाजी मी एका बाउलमध्ये वाढून घेतलेली आहे. एकदम अप्रतिम चवीची तयार झालेली आहे. रंग खूपच सुरेख आलेला आहे, मस्तच.
कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल ना तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीला ही भाजी नक्की बनवून पहा. त्यासोबतच बाजरीची भाकरी तेल लावून आवर्जून बनवा. रेसिपी आवडली असेल तर करून पहा. कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.